वंचित बहुजन आघाडीचा दणका. दिनांक 2 जुलै रोजी जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांना एका निवेदनाद्वारे lonar तालुक्यातील सोमठाणा फाटा ते सोमठाणा गावापर्यंत डांबरीकरण रस्ता मंजूर करून तात्काळ सुरू करण्यात यावं, या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष दिलीप राठोड, सरपंच पुत्र राहुल शिंदे यांनी 11 जुलै रोजी संबंधित विभागांना डांबरीकरण रस्ता तात्काळ सुरू न केल्यास आमरण उपोषणास प्रारंभ करू असे निवेदनात म्हटले होते. परंतु संबंधित विभागाकडून कोणत्याही प्रकारचे पत्र न मिळाल्याने 12 जुलै रोजीपासून आमरण उपोषणास सुरुवात केली होती. परंतु संबंधित विभागाच्या वरिष्ठ कार्यालयाकडून संबंधित विभागाला भ्रमणध्वनीद्वारे कळवण्यात आले की सोमठाणा फाटा ते सोमठाणा गावापर्यंत रस्ता मंजूर होण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मंजूर करण्यात येईल असे आशयाचे लेखी स्वरूपाचे पत्र उपोषणकर्ते वंचित बहुजन आघाडी lonar तालुका अध्यक्ष दिलीप राठोड व राहुल शिंदे यांना देण्यात आले. त्यानंतर उपोषण सोडण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषद बांधकाम डेप्युटी इंजिनियर पवार, JE Chikhlikar, Mapari तसेच वंचित बहुजन आघाडीचे ज्येष्ठ नेते महेंद्र पनाड, युवा आघाडी तालुका महासचिव पवन अवसरमोल, बीबी पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार संदीप पाटील, रवींद्र बोरे, काळेसाहेब, बुमराळ येथील सरपंच संतोष मोरे, महार चिकणा येथील सरपंच पुत्र सुनील ढाकणे, पोलीस पाटील नारायण राठोड, सोमठाणा ग्रामपंचायत सदस्य पंजाबराव वानखडे, भक्त प्रल्हाद शिंदे, संगपाल वानखेडे, अंकुश निखाडे, तेजराव पाटील निखाडे, गुलाब शिंगाडे, शरद पाटील शिंदे, प्रताप शिंदे राठोड, राजू हिवाळे, अक्षय निखाडे, ज्ञानेश्वर चव्हाण व इतर गावकरी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
lonar तालुक्यातील सोमठाणा खापरखेडा गाव, सोमठाणा फाटा ते सोमठाणा गावापर्यंत अत्यंत रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. दररोज शाळेतील 100 ते 150 मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी ये जा करत आहेत आणि अशामुळे काही रुग्णसुद्धा ने आण करत असताना तो रस्त्यावर दगावतो की काय याचा संभ्रम जनतेमध्ये निर्माण झाला आहे. रस्ता तात्काळ मंजूर करून डांबरीकरण करण्यात यावे या मागणीसाठी राहुल भाऊ शिंदे व मी दिलीप राठोड, वंचित बहुजन आघाडी lonar तालुक्याच्या वतीने आजपासून उपोषणास प्रारंभ करीत आहोत.